कुणबी मराठा महासंघाचे प्रदेशाध्यक्ष गिरीश जाधव यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. कुणबी मराठा महासंघाचे प्रदेशाध्यक्ष तथा छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आणि नांदेडमधील नामांकित शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्सचे अध्यक्ष गिरीश जाधव यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्स, पासदगाव या शाळेत हा कार्यक्रम झाला. यानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले, तसेच विविध उपक्रम राबवले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, माजी आमदार तथा भाजपचे महानगर अध्यक्ष अमर राजूरकर, माजी मंत्री DP Sawant, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय, एकनाथदादा पवार, गौरव कोटगिरे यांसह विविध मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी गिरीश जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. जनतेचा आवाज 24x7 news, Nanded.
भाऊ गिरीश भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज बरेच काही उपक्रम राबविले आहेत आणि तसेच शाळेमध्ये मोठी संस्था आहे शाकुंतल, आईच्या मातोश्रीच्या नावानं आणि ही संस्था छोटं रोपटं होतं, आज एवढं मोठी शाळा झालेली आहे, मोठं रोपटं झालेलं आहे. कमसे कम 1400-1500 विद्यार्थी आहेत या शाळेमध्ये आणि चांगले 2500 विद्यार्थी आहेत आणि चांगली उत्कृष्ट शिक्षक सुद्धा आहेत आणि चांगले सेवा देतात आणि विद्यार्थ्यांना चांगले घडवितात, चांगले विचार देतात, संस्कृती चांगली घडवितात. अशी त्यांची संस्था संस्थापक आमचे गिरीशभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने या शाळेमध्ये बरेच काही आज कार्यक्रम आयोजित केलेले आहे, चांगले उपक्रम राबविले. त्याच्याबद्दल आज वाढदिवसानिमित्ताने गिरीश भाऊला मी शुभेच्छा देतो.
नाही, आज आमचे स्नेही गिरीश जाधव यांचा वाढदिवस आहे आणि सालाबादप्रमाणे आजही मी त्यांना विश करण्यासाठी इथे आलेलो आहे. सामाजिक कामामध्ये अग्रसर असलेले गिरीश जाधव शिक्षण क्षेत्रामध्ये आणि इतर व्यवसायामध्ये सुद्धा अग्रेसर आहेत आणि नेहमी आमच्या सोबत राहिलेले आहेत. माझ्यासोबत नेहमी ते सकाळी मॉर्निंग वॉकला असतात. त्यामुळे आमचा ऋणानुबंध खूप जुना आहे आणि स्ट्रॉंग आहे. म्हणून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आज मी नेहमी येतो, आजही आलेलो आहे. त्यांना खूप खूप उदंड आयुरारोग्य लाभो अशीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
गिरीशभाऊ जाधव यांचा आज वाढदिवस आहे. ते एक धडाडीचे कार्यकर्ते, सामाजिक नेते आहेत. शैक्षणिक संस्था अतिशय उत्तम प्रमाणे चालवत आहेत. मला आनंद आहे की त्यांच्या वाढदिवसामध्ये मला सहभागी होता आलं आणि मला खात्री आहे की त्यांच्या अथक प्रयत्नातून भावी आयुष्यामध्ये ते उत्तम काम करतील, संस्थाही चांगलं चालवतील आणि संस्था समाजाला सुद्धा उत्कृष्ट नेतृत्व देतील, अशा प्रकारचं त्यांचं काम आहे. त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
वाढदिवसानिमित्त
या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांची उपस्थिती लाभली आणि त्यांनी असं सांगितलं की मी तुमचा मोठा भाऊ आहे, कधीही काम पडलं तुम्ही तुमच्या पाठीशी आहे. तसेच आमचे माजी मंत्री DP Sawant साहेब हे सुद्धा त्यांची उपस्थिती लागली व मी अजून या उत्तरचे आमदार माननीय कल्याणकर साहेब हे सुद्धा यांची उपस्थिती लागलेली आहे. तसेच माझे कार्यकर्ते छत्रपती शिवाजी ब्रिगेड, महाराष्ट्राचे कुणबी मराठा महासंघ या माध्यमातून सगळे उपस्थित राहिले. आम्ही एक आज लायन्स क्लब तर्फे एक नेत्रदान शिबिर जे की शस्त्रक्रिया आज केलेली आहे, ती 49 लोकांवरती शस्त्रक्रिया केलेली आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त या जिल्हा अध्यक्ष छत्रपती शिवाजी ब्रिगेडचे गोविंदराव पाटील दाखणीकर यांनी ती पार पाडलेली आहे व आज रक्तदान शिबिर सुद्धा त्यांनी ठेवलेलं आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो आणि आपल्या वाढदिवसानिमित्त काहीतरी या आपण जन्मलो या भूमीचं काहीतरी देणं आहे, या पद्धतीने आम्ही आपली काम करत राहील असे मी ग्वाही देतो.